नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे, Krushi Pradhan TV मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचं बातमीपत्र. चाहूल निवडणुकीची आपल्या नगरपालिकेची अनेक दिवसांपासून ज्या निकालाची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत होतो त्या नगरपालिकेच्या व नगरपंचायतींचा आज निकाल जाहीर झाला आहे. कुठे सत्ताधाऱ्यांना यश मिळाले तर कुठे अपयश. काय नेमके कुठे कसे व कधी घडले याचा विशेष वृत्तांत घेतला आहे आमच्या विशेष प्रतिनिधींनी. पाहूया काय आहे ते.
धामणगाव रेल्वे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पक्ष यांनी घवघवीत यश मिळवले. माजी आमदार अरुणभाऊ अडसड यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे पुत्र प्रताप अडसड यांनी नगराध्यक्षपदी विजय संपादन करून सत्ता मिळवली.
मत मतदान केलं, आमच्यावर विश्वास टाकला. मी या पक्षाचा नेता म्हणून जनतेला आश्वस्त करू इच्छितो की ज्या विश्वासानं तुम्ही आमच्या या सगळ्या उमेदवारांवर विश्वास टाकला, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशा पद्धतीचं वचन देतो, आश्वस्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व जनतेला, धामणगावच्या सर्व सुज्ञ जनतेला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
सर्व पक्षीय सगळे कार्यकर्ते शांततेत निवडणूक पार पाडण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. मीडियाने सुद्धा आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलं, कुठलाही मीडिया असो, सगळ्याच मीडियांनी जे सहकार्य केलं, सगळ्यांनी जे काही माझ्या हातून आता तोडून सोडून गेले असेल अशाही अप्रत्यक्षरित्या ज्यांची ज्यांची मदत झाली त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो.
चांदूर बाजार नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान धक्कादायक निकाल पाहावयास मिळाला. येथे प्रहारला हरवून नगराध्यक्षपदी भाजपाने विजय संपादन केला. या ठिकाणी भाजपचे रवींद्र पवार हे नगराध्यक्षपदी निवडून आले.
टप्प्याटप्प्याने या नगराचा विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करणार आणि त्यासाठी संबंधित जे नगरसेवक आमचे पक्षाचे ते मला मदत करतील, त्यामुळे मी काम करण्यास आता कुठलीही हरकत नाही.
वरुड येथून भाजपाच्या स्वाती आंदे या निवडून आल्या. दर्यापूर येथून भाजपाच्या नलिनी प्रकाश भारसाकडे या विजयी झाल्या. अंजनगाव सुर्जी येथून भाजपाचे कमलाकांत लाडोळे हे निवडून आले. अचलपूर येथून शिवसेनेच्या सौ सुनीता नरेंद्र किसके या विजयी झाल्या. मोर्शीमधून भाजपाच्या शीला रोडे या विजयी झाल्या. शेंदुरजना घाट येथून भाजपाचे रुपेश मांडवे हे विजयी ठरले. मेहकर नगराध्यक्षपदी काँग्रेसचे कासम गवळी हे विजयी झाले. वाशिम नगराध्यक्षपदी शिवसेनेचे अशोक हेडा हे विजयी ठरले. देऊळगाव राजा भाजप सेना युतीच्या सुनीता शिंदे या विजयी झाल्या.
चिखली नगराध्यक्षपदी भाजपाच्या प्रिया बोंद्रे या विजयी झाल्या. खामगाव नगराध्यक्षपदी भाजपाच्या अनिता डवरे विजयी झाल्या. शेगाव नगराध्यक्षपदी भाजपाच्या शकुंतला बुच विजयी झाल्या. बुलढाणा नगराध्यक्षपदी भारिपचे नजमुन्निसा सज्जाद विजयी झाले.
बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात तहसील कार्यालयासमोर कष्टकरी शेतकऱ्यांकडून मोदीजींच्या समर्थनार्थ आज रॅली काढण्यात आली.
नरेंद्र मोदी यांनी देशातील पाचशे व हजार रुपयाच्या नोटा चलनातून बाद केल्यामुळे देशातील काळा पैसा बाहेर येईल व आतंकवादाला आळा बसेल, तसेच शेतकऱ्यांना अच्छे दिन येतील असा विश्वास लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आहे. आज लोणार बस स्थानकापासून शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोणार तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शविला आहे. लोणार तहसीलदार सुरेश कवडे यांना निवेदन देण्यात आले.
आज समर्थ रॅली म्हणून लोणार तहसीलमध्ये आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन या निर्णयाचं स्वागत करत आहोत.
आणि ही जी कॅशलेस व्यवहाराची संकल्पना ही राबवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि खरोखर काही दिवस जरी त्रास झाला असेल तरी यातून निश्चितच चांगला आपल्या देशासाठी, देशाच्या भवितव्यासाठी निश्चितच चांगला मार्ग यातून निघणार आहे.
आणि म्हणून काळ्या पैशावाले या निर्णयाचे विरोध करीत आहेत या पण परंतु सामान्य जनता ही सर्व माननीय पंतप्रधानांच्या पाठीशी आहे.
कोणीही त्या खोट्या आश्वासनाला बळी न पडता मोदीजीच्या सोबत आहेत आणि मोदीजीला साथ करणार आहेत. येणारे पन्नास दिवस झाले की चांगले दिवस.
यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अगदी तळागाळातील शेतकऱ्यांना, ग्रामीण भागातील महिलांना, सर्व कष्टकऱ्यांना जो बाबासाहेबांनी घटनेमध्ये तरतूद केली होती ती घटनेची आज अंमलबजावणी पंतप्रधान साहेबांनी केली. त्याबद्दल सर्व महिला आणि ग्रामीण भागातील, शहरी विभागातील सर्व लोणार तालुक्यातील महिलांचा सुद्धा त्यांना पाठिंबा आहे.
यावेळी शेतकरी संघटनेचे नेते विष्णू सावरा व शिवाजी सानप, निर्मल संचेतीसह शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan T V, Lonar.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधानचे यूट्यूब चॅनल व पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. तसेच कृषी प्रधानचे फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.